तर मित्रांनो, आजचा आपला प्रश्न आहे, गरोदर होण्यास दोघांची जबाबदारी असते का? शंभर टक्के गरोदर होण्यासाठी दोघांचीही इक्वल म्हणजे समसमान जबाबदारी असते. जुन्या काळी असा गैरसमज होता, मी समज म्हणणार नाही कारण तो गैरसमज होता, की प्रेग्नन्सी राहणं, गर्भधारणा राहणं पूर्णपणे स्त्रीची जबाबदारी आहे, पण तसं नाही आहे. गर्भधारणा होणे ही जेवढी त्या त्या स्त्रीवरती त्याची जबाबदारी असते तेवढीच जबाबदारी पुरुषावरही असते. आजकालच्या धकाधकीच्या जीवनामुळे पुरुष व स्त्री या दोघांनाही घराला समान हातभार लावावा लागतो. जुन्या काळी जसं होतं की पुरुष पैसा आणेल आणि स्त्री घर सांभाळेल, तसंच जी आता कन्सेप्ट नाही आहे. तसंच त्याप्रमाणे जसं ह्या गोष्टी बदलत गेल्या तसंच ही पण संकल्पना आपल्याला बदलणं गरजेचं आहे की संबंध ठेवून गर्भधारणेसाठी फक्त स्त्रीच जबाबदार असते, जेव्हा की तसं नाही आहे. गर्भामध्ये पन्नास टक्के हे स्त्रीचा अंश असतो आणि पन्नास टक्के हा पुरुषाचा अंश असतो. म्हणून गर्भधारणा ही दोघांची जबाबदारी आहे.